आमदार रमेश कदम सोलापूर निवडणुकीतून माघार घेण्याची शक्यता. महाविकास आघाडीचा माढाचा तिढा सुटला. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. मुलासाठी पुतण्यावर अन्यायाचा ठपका विजयदादांवर नको, आता माघार नाही, जयसिंह मोहिते पाटील. माढ्यासाठी देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडमध्ये, उत्तम जानकरांसाठी बारामतीला विमान. सोलापूर जिल्ह्यातील बबलेश्वर तालुक्यात अर्जुनगी गावाजवळ अपघातात 4 जण जागीच ठार, 3 जखमी. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, मोहिते पाटील 20 वर्षांनंतर एकत्र. सोलापूर सुरक्षा विभागाने रेल्वेत चोरी छेडछाड करणाऱ्या 41 जणांवर कारवाई. 16 तारखेला माढा सोलापूर संदर्भात बैठक, एकत्रपणे काम करण्याचा निर्णय होणार. अकलूज सोलापूर एकत्र आल्यावर काय होतं ते दाखवून देऊ, मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यातून प्रणिती शिंदेंचा एल्गार. आणि मंगळवेढ्याच्या पोलिसांनी 6,43,000 बेकायदेशीर दारूसह वाहन जप्त.